नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
शिक्षण विभागाच्या दोन वादग्रस्त आदेशांना रद्द करण्यात आलं असून मराठीप्रेमी संघटनांनी आणि विरोधी पक्षांनी याला जनतेच्या दबावाने मिळालेलं यश असं म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा केल्यानंतर राज्यात विविध ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला. या दरम्यान डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. ही समिती नव्यानं भाषा धोरणाचा आढावा घेणार असून सर्व पक्ष, संघटना आणि शिक्षण क्षेत्राशी संवाद साधणार आहे. या निर्णयावर प्रतिक्रिया देताना मनसे, शिवसेना उद्धव गट, काँग्रेस, NCPसह अनेक संघटनांनी समाधान व्यक्त केलं आहे. 5 जुलैला होणारा मोर्चा काही प्रमाणात मागे घेण्याची शक्यता आहे. हिंदी सक्ती विरोधात पुण्यात, मुंबईत आणि इतर जिल्ह्यांमध्ये मोठी आंदोलनं झाली. काही ठिकाणी हिंदी पाठ्यपुस्तकांचे होलिका दहनही झालं. अनेकांनी मराठी भाषा आणि संस्कृतीच्या रक्षणासाठी हे आंदोलन गरजेचं असल्याचं सांगितलं. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.